नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण तालुक्यातील ग्रामपंचायतीचे एक्केचाळीस सरपंच पदाचं आरक्षण जाहीर. अनुसूचित जातीकरिता तीन, अनुसूचित जमातीसाठी तीन राखीव. ठाणे जिल्हा अधिकारी अशोक शिनगारे यांच्या आदेशानुसार कल्याण तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस सालाकरिता सरपंच पदाचं आरक्षण सोडत उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर व कल्याण तहसीलदार सचिन शेजाल यांच्या उपस्थितीमध्ये अत्रे रंगमंदिरात करण्यात आलं होतं. त्यामध्ये अनुसूचित जातीकरिता वासुंद्री आणि भिसोळ, महिला राखीव व कांबा, तसेच अनुसूचित जमाती आदिवासींसाठी काकडपाडा, जांभूळ, वसत व वाघोली या ग्रामपंचायतमध्ये अनुसूचित जमातींसाठी सरपंच पद राखीव ठेवण्यात आलं होतं. तसेच नागरिकांचा मागास प्रवर्गामध्ये अकरा ग्रामपंचायत येत असून त्यातील पाच महिला सरपंच राखीव ठेवण्यात आल्या आहेत. यामध्ये उशीत, वरप, दहिवली, भोवेली, निंबवली, मोस तर सहा जागा सर्वसाधारणसाठी ठेवण्यात आल्या आहेत. त्यामध्ये चौरे, दहागाव, केळणी, म्हसकळ, रुंदे, आंबोली, वसत, शेलवली इत्यादी आहेत. तसेच सर्वसाधारण प्रवर्गासाठी चोवीस ग्रामपंचायतमध्ये सरपंच राखीव ठेवण्यात आले आहेत. यावेळी तहसीलदार सचिन शेजाल यांनी सांगितलं की सदर आरक्षण दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्या आधारे काढण्यात आलं. महिलांनी पन्नास टक्के आरक्षण असल्यानं त्याप्रमाणे मागील सन दोन हजार दहा, दोन हजार पंधरा, दोन हजार वीस हे आरक्षण बघून आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. हे अंतिम आरक्षण आहे असं सांगितलं. यावेळी नायब तहसीलदार सत्यजित चव्हाण, मंडळ अधिकारी दर्शना भावेसह लोकप्रतिनिधी उपस्थित होते.
सरपंच उपसरपंच निवडणूक नियम एकोणीसशे चौसष्ट मधील तरतुदींनुसार माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये या ठिकाणी कल्याण तालुक्यातील एक्केचाळीस ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचं आरक्षणाची निश्चित केली जाणार आहे. माननीय उपविभागीय अधिकारी श्री विश्वास गुजर सर यांच्या नियंत्रणाखाली हे कामकाज चालणार आहे. एक्केचाळीस ग्रामपंचायतीपैकी तीन ग्रामपंचायती ह्या अनुसूचित जमातीसाठी आहेत, तीन ग्रामपंचायती अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत, अकरा ग्रामपंचायती ह्या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव आहेत आणि चोवीस चोवीस ग्रामपंचायती ह्या खुल्या प्रवर्गासाठी राखीव आहेत. याच्यामध्ये जे निवडणूक आयोगानं जे आपल्याला राज्य निवडणूक आयोगाचं जे तत्त्व आहे की आळीपाळीनं त्या ठिकाणी आरक्षण द्यायचं आहे. याच्यामध्ये मागील तीन पंचवार्षिकचं म्हणजे सन दोन हजार दहा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस या तीन पंचवार्षिकमध्ये जे आरक्षण आलेलं होतं त्या आरक्षणाचा जो क्रम आहे त्या क्रमाचं सक्रिय पद्धतीनं तो क्रम आपण हे करून दोन हजार पंचवीसचं आरक्षण निश्चित केलं जाणार आहे. महिलांना याच्यामध्ये पन्नास टक्केचं आरक्षण आहे, तर ते सुद्धा आरक्षण आपण त्या त्या प्रवर्गातून निश्चित केलं जाणार आहे.
एस सीच्या तीन जागा आहेत, त्यापैकी दोन जागा ह्या एस सी महिलांकरिता राखीव आहेत.
हॅलो.
एस टीच्या तीन जागा आहेत, त्यापैकी दोन महिला ह्या एस टी महिलांसाठी राखीव आहेत.
हाँ हाँ. अत्रे.
ना नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या अकरा जागा आहेत, तर त्यापैकी पाच जागा ज्या आहेत त्या महिलांसाठी राखीव आहेत आणि खुल्या प्रवर्गातील चोवीसपैकी बारा जागा ह्या महिलांसाठी राखीव आहेत.
अत्रे अत्रे. हाँ.
तर याचंसुद्धा जे काही रोटेशन आहे, मागील तीन पंचवार्षिकमध्ये जे आरक्षण आलेलं होतं स्त्रियांचं, ते आरक्षण लक्षात घेऊन त्या ठिकाणी आपण चिठ्ठ्यांच्या पद्धतीनं आरक्षणाची सोडत काढणार आहे.
क्या हुआ है? एक मिनट रुक.
यामध्ये तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांना आपण आमंत्रित केलेलं आहे, त्यांच्या समक्ष आपण सोडत काढणार आहे.
ही सोडत कशा पद्धतीने म्हणजे चिठ्ठ्या टाकून कसं होणार आहे?
याच्यामध्ये चिठ्ठ्या टाकून होणार आहे मुख्यतः. याच्यामध्ये जसं आपण मी मगाशी आपल्याला सांगितलं की एखाद्या प्रवर्गाचा आपण जसं आता आपण अनुसूचित जाती आणि जमाती यांचं जे आरक्षण आहे ते लोकसंख्येच्या प्रमाणात आहे आणि लोकसंख्येच्या प्रमाणानुसार आपल्या तालुक्यासाठी जे काही सरपंच आहेत त्या सरपंचांचं आरक्षण जे आहे ते सरपंचांचं आरक्षण माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी निश्चित करून दिलेलं आहे. आणि त्याच्यामधलं स्त्रियांचं सुद्धा आरक्षण जे आहे, कारण याच्यामध्ये जिल्हा स्तरावरती लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये ज्या काही प्रवर्ग आहेत जातींचे, त्या प्रवर्गांचं आरक्षण हे जिल्हाधिकारी महोदयांच्या नियंत्रणामध्ये निश्चित केलं जातं. स्त्रियांची सुद्धा संख्या त्या त्या प्रवर्गातली जी आहे ती जिल्हाधिकारी महोदयांकडून निश्चित केली जाते आणि त्या निश्चित केलेल्या संख्येनुसार आपण सोडतीद्वारे त्या ठिकाणी आरक्षण निश्चित करणार आहोत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.